रात्रीची साडेबाराची वेळ. पालक्कडमधील एका आलिशान हॉटेलच्या बाहेर पोलिसांच्या गाड्यांचा ताफा उभा राहतो. कोणालाच काही कळत नसतं की नक्की काय घडतंय. पण काही वेळातच एका आमदाराला पोलीस ताब्यात घेतात आणि संपूर्ण केरळ राज्यासह देशात एकच खळबळ उडते. एका लोकप्रतिनिधीला मध्यरात्री अशा पद्धतीने अटक का झाली? काय आहे त्या हॉटेलच्या बंद खोलीतलं काळं सत्य? आज प्रकरणाबद्दल व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्या आमदारावर जनतेने विश्वास टाकला, ज्याच्या शब्दाला पक्षात मान होता, तोच आमदार एका पाठोपाठ एक बलात्काराच्या गुन्ह्यात अडकत गेला. या आमदाराचं नाव आहे राहुल मामकुटातील. अवघ्या छत्तीस वर्षांच्या या तरुण नेत्यावर बलात्काराचे एक दोन नव्हे तर तब्बल तीन गुन्हे दाखल झालेले आहेत. शनिवारी मध्यरात्री झालेली ही अटक केवळ एका गुन्ह्यासाठी नव्हती, तर सत्तेच्या नशेखाली दबलेल्या एक भयानक वास्तवाचा तो स्फोट होता. या अटकेनंतर केरळच्या राजकारणात जणू सुनामी आलेली आहे. आणि या संपूर्ण प्रकरणाची सुरुवात होते एका एकतीस वर्षीय पीडित महिलेच्या आवाजातून. ही महिला सध्या परदेशात वास्तव्यास आहे, मात्र तिथूनच तिने केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांना एक व्हॉइस मेसेज पाठवला. या मेसेजमध्ये तिचा थरथरणारा आवाज आणि तिने मांडलेली व्यथा ऐकून मुख्यमंत्र्यांचेही डोळे पाणावलेले असतील. आपल्यावर झालेल्या अत्याचाराचा पाढा तिने त्या मेसेजमध्ये वाचलेला होता. तिने केवळ स्वतःच्या जीवाचीच नाही तर आपल्या कुटुंबाच्या सुरक्षेचीही भीती व्यक्त केलेली होती. एका शक्तिशाली आमदाराच्या विरोधात आवाज उठवण्याचं धाडस तिने केलं. तक्रारीनुसार ही घटना आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी घडली होती. ठिकाण होतं तिरुवल्ला, इथे एका नामांकित हॉटेल. पीडितेचा आरोप असा आहे की राहुल मामकुटातील यांनी आपल्या पदाचा आणि अधिकाराचा गैरवापर करून तिला त्या हॉटेलमध्ये बोलावलं आणि तिथे तिच्यावर अत्याचार केला. राजकारणातला एक उगवता तारा आपल्याला मदत करेल या आशेने गेलेल्या त्या तरुणीला तिथे काय अनुभवावे लागेल याची पुसटची देखील कल्पना तिला नव्हती. हे प्रकरण केवळ शारीरिक अत्याचाराचे नसून विश्वासाच्या खुनाचेही आहे. या प्रकरणाचा तपास करणाऱ्या क्राईम ब्रँचने दिलेल्या माहितीनुसार राहुल मामकुटातील या सराईतपणे महिलांचे लैंगिक शोषण करत असावा असा प्राथमिक अंदाज आहे. धक्कादायक बाब म्हणजे ही तक्रार दाखल झाल्यावर पोलिसांनी राहुलचा फोन जप्त करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्याने आपला फोन अनलॉक करण्याचा स्पष्ट नकार दिला. एका लोकप्रतिनिधीने तपासात सहकार्य न करणे हेच मुळी संशयाची सुई अधिक गडद करणारं होतं. अखेर पोलिसांनी तो फोन जप्त केलेला असून आता त्यातील डेटावरून अनेक मोठे खुलासे होण्याची शक्यता आहे. पोलिसांनी या तपासात कोणतीही कसर सोडलेली नाही. पीडित मुलगी परदेशात असली तरी तिचा अधिकृत जबाब नोंदवण्यासाठीची तिची वाट न पाहता पोलिसांनी तातडीने कारवाई केली. राहुल मामकुटातील यांची शारीरिक तपासणी करण्यात आलेली असून डीएनए चाचणीसाठी रक्ताचे नमुनेही घेण्यात आलेले आहेत. फॉरेन्सिक पुराव्यांचाही आधार हा खटला अधिक मजबूत करण्याचा पोलिसांचा प्रयत्न आहे. सत्तेच्या बळावर पुरावे नष्ट होऊ नयेत यासाठी तपास यंत्रणा आता कमालीची सतर्क झालेली आहे. या घटनेचं सर्वात विदारक वास्तव म्हणजे राहुल मामकुटातील यांच्यावर हा बलात्काराचा तिसरा गुन्हा आहे. विचार करा, एखादा लोकप्रतिनिधी ज्याच्यावर कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी असते त्याच्यावरच असे गंभीर आरोप वारंवार कसे होऊ शकतात? पहिल्या दोन प्रकरणानंतरही त्याला चाप बसला नव्हता का? या प्रश्नांनी आता सर्वसामान्यांच्या मनात संताप व्यक्त केलेला आहे. सत्तेची कवच कुंडल घालून बसलेला हा माणूस महिलांच्या आयुष्याशी खेळत होता, हे आता समोर येत आहे. काँग्रेस पक्षासाठी ही मोठी मानहानीची बाब ठरलेली आहे. एकेकाळी पक्षाचा आक्रमक चेहरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राहुल मामकुटातील यांना पक्षाने आता पूर्णपणे वाऱ्यावर सोडले. आरोप समोर येताच काँग्रेसने त्यांचं निलंबन केलेलं होतं. पण रविवारी ज्येष्ठ नेते के मुरलीधरन यांनी जी भूमिका मांडली ती अधिक स्पष्ट होती. त्यांनी ठणकावून सांगितलं की आम्ही त्याला आधीच पक्षातून काढलेलं आहे, आता त्याच्या कृत्याला पक्ष जबाबदार नाही. याचाच अर्थ राहुलची राजकीय कारकीर्द आता जवळपास संपुष्टात आलेली आहे. कोर्टात जेव्हा राहुलला हजर करण्यात आले तेव्हा गुन्हे शाखेने एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला. तपास अधिकाऱ्यांनी सांगितले की राहुल मामकुटातील हा एक प्रभावशाली व्यक्ती आहे. जर त्याला जामीन मिळाला तर तो फिर्यादीला धमकावू शकतो किंवा महत्त्वाचे पुरावे नष्ट देखील करू शकतो. न्यायाधीशांनी हा युक्तिवाद मान्य केला आणि राहुलची रवानगी थेट न्यायालयीन कोठडीत केली. आता तो तुरुंगाच्या सळ्यांमागे बसून आपल्या कर्माची फळं भोगतोय. केरळच्या या प्रकरणाने संपूर्ण देशाला विचार करायला भाग पाडले. एका बाजूला आपण महिला सुरक्षेच्या मोठ्या गप्पा मारतो आणि दुसऱ्या बाजूला मात्र जनतेने निवडून दिलेला प्रतिनिधीच अशा नराधमासारखा वागतो. पीडित मुलगी जी आज परदेशात बसून न्यायाची वाट पाहत आहे, तिने मुख्यमंत्री विजयन यांच्यावर दाखवलेला विश्वास सार्थ ठरतोय का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेला कडक कारवाईचे आदेश हे इतर गुन्हेगारांसाठी एक इशाराच आहेत. आरोपी राहुल मामकुटातीलचा हा चेहरा पाहून अनेकांना धक्का बसला असेल. जनतेमध्ये वावरताना असलेला सभ्यपणा आणि बंद खोलीतलं हे क्रूर वास्तव यातलं अंतर खूप मोठं आहे. राजकारणात अशा प्रवृत्तींना स्थान मिळतं तरी कसं, हा खरा मूळ प्रश्न आहे. या गुन्ह्यांमुळे केवळ एका महिलेचे आयुष्य उद्ध्वस्त झालं नाही, तर संपूर्ण राजकीय व्यवस्थेवरचा लोकांचा विश्वास डळमळीत झालेला आहे. आता सर्वांचं लक्ष लागलंय ते पोलिसांच्या पुढील तपासाकडे. जप्त केलेल्या फोनमध्ये काय दडलंय, त्यामध्ये अजून कोणत्या महिलांचे व्हिडिओ किंवा मेसेजेस आहेत का, या प्रकरणाची व्याप्ती किती मोठी आहे हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. पण एक गोष्ट मात्र नक्की की या अटकेने केरळच्या राजकारणातील एक घाण साफ व्हायला सुरुवात झालेली आहे. पीडितेला न्याय मिळेल का आणि अशा नराधमांना कठोर शिक्षा होईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. या संपूर्ण घटनेतून एक सकारात्मक बाजूही समोर येते, ती म्हणजे पीडितेने दाखवलेलं धाडस. परदेशात असून देखील तिने घाबरून न जाता मुख्यमंत्र्यांपर्यंत आपली व्यथा पोहोचवली. सत्तेच्या विरोधात उभं राहणं सोपं नसतं, पण जेव्हा सहनशक्तीचा अंत होतो तेव्हा असा आवाज उठवणं गरजेचं असतं. आणि तिच्या या आवाजामुळेच आज हा कथित मोठा नेता तुरुंगात आहे. मंडळी, या प्रकरणावर तुमचं मत काय आहे? एका आमदाराने असं कृत्य करणं किती भयानक आहे आणि त्याला कोणती शिक्षा व्हायला हवी? आम्हाला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा Public Katta.